बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
या ठिकाणी सर्वांना रांगेत उभं राहून द्या आधी. वहिनी या सर्वांनी गेल्या वर्षीच्या आमच्या विजेता महिला देखील आहेत. सर्व महिलांनी आधी लाईन मध्ये उभे राहा. इथे दुसरी लाईन. गणेश गणेश त्या महिलांना इकडे पाठव सगळ्या.
थांब, थोडं लहान मुलं आहेत त्यांना डिवाइड करू. त्या मुलांनी दुसऱ्या लाईन मध्ये जा.
थोडं थोडं वहिनी वहिनी थोडंसं तुम्ही मागे व्हा, थोडंसं मागे व्हा आणि थोडं एक दोन दोन फुटाचा स्पेस ठेवा. चिकटून राहू नका, लांब लांब राहा थोडा थोडा.
थोडं थोडं ज्यांच्या हातात पर्स असले तर कृपया त्यांनी दुसऱ्याकडे पर्स द्यावी, कारण दोन्ही हात रिकामी पाहिजे.
सरका सरका. या मागच्या महिलांना इकडे घ्या. स्नेहलजी, त्या महिलांना इकडे घ्या, या लाईन मध्ये घ्या. ज्या ज्या महिलांना नारळ लढवायला इथे यायचे त्या सर्वांनी महिलांनी या रांगेमध्ये उभं राहायचंय.
अरविंदजी,
या स्पर्धेत पुन्हा एकदा सांगतो, कधीही जिंका, प्रथम क्रमांकाने कधीही जिंका, पण जी माझी माता भगिनी ताई जी प्रथम क्रमांकाने जिंकेल कधीही जिंका. आता या 10 वर्षामध्ये 2 वर्ष कोरोनाची गेली, 8 वर्षामध्ये 8 महिला जिंकलेल्या आहेत. त्या परत परत ज्या जिंकणार त्या अशा 3 वेळा जी जी महिला जिंकेल कधी पण भविष्यात त्यांना 9 ग्रॅम सोन्याचा हार आहेच. त्याशिवाय पहिल्यांदा जे आता जिंकाल त्यांना नथनी आणि पैठणी देखील इथे मिळणार आहे. आणि दुसऱ्या नंबरला नथनी आणि पैठणी देखील आहे. आणि तिसऱ्या नंबरला पैठणी आणि चांदीची पैठण देखील आहे. आणि चौथ्या नंबरला पैठणी आणि चांदीची पैठण आहे. आणि याच्यातनं जे कुपन सर्वांना दिलेले आहेत या सर्व महिलांना इथे मोबाईल व वेगवेगळे बक्षीस इथे आहेत. कुपन याच्यानंतर आम्ही लकी ड्रॉ काढणार आहोत. आता पत्रकारांची मान्यता असेल तर आपण अभिनेते विरोजी कांबळे यांच्या उपस्थितीत ही स्पर्धा या ठिकाणी चालू करूया. सर्वांना नारळ भेटला? हात वर करा, कृपया हात वर करा. ताई सर्व समोरासमोर उभे राहा. आता स्पर्धा चालू करतोय आपण.
प्रत्येक स्पर्धकाच्या समोर स्पर्धक आहे का चेक करा.
नारळाला रंग आहे का बघा, भगवा कलर आहे.
थोडासा डिस्टन्स.
कोणाच्या हातात नारळ आहे त्याला कलर नाही आहे, अशा कोणी आहेत का? कलर आहे ना वहिनी? ठीक आहे. आता नारळ लढवणे स्पर्धेला आपण सुरुवात करत आहोत.
अरविंदजी.
थोडा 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 वहिनी वहिनी थोडं थोडं येत जा, थोडं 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 मागे जा. सर्व करूया का सुरुवात? करूया का सुरुवात? हात वर करा. 10वं वर्ष आहे, 10वं वर्ष आहे, तुम्हाला जिंकायचं आहे. आणि सोन्याची नथनी, सोन्याची पैजण, सोन्याची नथनी, सोन्याची पैजण, पैठणी तर न्यायचीच आहे, पण माझ्या सर्व या बहिणींसाठी जो 9 ग्रॅम सोन्याचा हार आहे तो पण तुम्हाला न्यायचा आहे. किती जणी नाव आहे हात वर करा. किती जणी नाव आहे हात वर करा. म्हणजे तुम्ही नारळ लढवण्यात सक्षम आहात. वहिनी हात आता जिंकणार आहे. चला सुरुवात करूया. हात वर करा, करा नारळ लढवायला सुरुवात करूया. गणपती बाप्पा
मोरया
मंगल मूर्ती छत्रपती शिवाजी महाराज की करा सुरुवात.
मोरया जय.
1 2 3 करा सुरुवात करा.
चालू. प्रत्येकाने हात सांभाळा.
कृपया एकमेकाचा हात धरा.
ज्या महिलेचा नारळ फुटेल समोरासमोरच उभ्या राहा.
कृपया तुम्ही हलू नका. नारळ फुटलेल्या महिलांनी जागेवर थांबा.
आम्ही बघितल्याशिवाय जाहीर करणार नाही आहोत. नारळ फुटल्याच्या नंतर समोरासमोर उभ्या राहा.
नारळ फुटलेल्या महिलांनी हातात नारळ तिथे जागेवर हलू नका कोणी, जागेवरच उभे राहा, जाऊ नका, जागेवरच उभे राहा.
जोपर्यंत नारळामधून पाणी येत नाही तोपर्यंत.
कृपया नारळ फुटला ज्यांच्या हातातला त्यांनी जागेवरच थांबा, हलू नका कोणी. हळूहळू आनंद होतोय कारण गेली 10 वर्ष हा महिला वर्ग आपण पाहताय. या मालवण शहरामध्ये पूर्ण जिल्ह्यातनं इथे महिला येतात आणि चांगला प्रतिसाद देतात आणि मोठ्या संख्येने उपस्थित राहतात. जवळजवळ आपण आता पाहिलात जवळजवळ 650 ते 700 महिला या ठिकाणी या स्पर्धेत उतरल्या. आता हे 10वं वर्ष आहे आणि आम्ही हे दशकपूर्ती सोहळा या ठिकाणी आपण पाहिलात की आदरणीय पद्मश्री गंगावणे सर, अभिनेते कांबळी, वीरेशजी कांबळी यांच्या उपस्थितीत स्पर्धा होते आणि आपण पाहिलात की महिला खरोखर आनंद या ठिकाणी साजरा करतायत. एक महिलांना व्यासपीठ भेटलेलं आहे आणि हे 10 वर्ष या महिलांच्या आशीर्वादाने यशस्वीरित्या आम्ही आमचं हे मंडळ मालवणी संस्कृती वारसा मंडळ हे या बंदर जेटीजवळ नारळ लढवणे स्पर्धा साजरा करत आहे.
मॅडम, काय सांगाल, महिलांच्या खास करून स्पर्धा भरवल्या जातात, वेगळी स्पर्धा असते.
नारळ लढवण्याची ही जी स्पर्धा आहे ही जनरली पुरुषांसाठी केली जायची, परंतु आम्ही गेल्या 10 वर्षापासून महिलांसाठी एक आगळं वेगळं असं काहीतरी त्यांना एक नवीन व्यासपीठ उपलब्ध व्हावं आणि त्यांना ह्याच्यातून आनंद मिळावा. नक्की नारळ लढवण्याची स्पर्धा म्हणजे काय असते ही गेली 10 वर्ष या महिलांना समजते आहे आणि त्यातून त्यांना एक वेगळा आनंद मिळतो. आणि या स्पर्धेनिमित्त हजारो महिला इथे उपस्थित असतात, ज्यांना खेळण्याची आवड असते परंतु आजपर्यंत खेळलेल्या नसतात, त्या महिला यामध्ये खेळतात. आम्ही आणि ह्याच्या अनुषंगाने आम्ही एक संस्कृती पण जोपासण्याचं काम करतो. आज आम्ही फुगडी स्पर्धा पण घेतल्या, गोपस्पर्धा पण घेतल्या, जेणेकरून महिलांना एक व्यासपीठ उपलब्ध करून दिलेलं आहे.
या ठिकाणी लगेचच लकी ड्रॉ होत आहे.
लकी ड्रॉ आता काढायचा आहे. लकी ड्रॉची पिशवी घ्या तो मागची.
सर्व विजेत्यांचे मनपूर्वक आभार.
हो,
लकी ड्रॉ कुपन काढत आहे. एकच एकच किती असतो? एकच
एकच घे, एकच घे. एक नंबर वाच, नंबर वाच, नंबर वाच. बाळा एकानेच हात घाला पिशवी.
एकच
एकच काढा, एकच काढा. हा नंबर बघू, नंबर बघू.
कुपन क्रमांक आहे
292 नंबर आहे, 292 नंबर,
292. कुपन क्रमांक 292.
292.
कुपन क्रमांक 292. कुपन क्रमांक 292.
हायमास्ट टॉवर पेटवण्यासाठी प्रसाद सरकार 292 आहेत, विजेता आहेत
कुपन क्रमांक 292.
292. मोबाईल लागलेला आहे.
ग्रीन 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 पावती पाहिजे. 292.
मोबाईल मोबाईल मोबाईल. ताई या वरती या, स्टेजवरती या. बाळांनो खाली या तुम्ही.
जरा हे हे
प्रसाद सरकारे, आपण तो हायमास्ट टॉवर चालू करायचा आहे. शुभदा पराडकर यांनी लकी ड्रॉ जिंकलेला आहे.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.